Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नवीन पनवेल राजीव गांधी मैदानावर डॅमरेजचे अतिक्रमण. सिडकोने नवीन पनवेलच्या नागरिकांसाठी राखीव राजीव गांधी मैदानी शेकडो नागरिकांना सकाळ संध्याकाळी मोठ्या प्रमाणात मैदानावर येऊन शारीरिक स्वस्थ दृष्टीने वेगवेगळे खेळ खेळत असतात. अर्धा मैदानावर क्रिकेट स्टेडियम बांधकामाचे काम चालू आहे, तर शिल्लक अर्ध्या मैदानात नागरिकांना उपयोगी येत असतं. या डॅमरेज टाकून मैदान संपवण्याचा कट केला जात आहे. याची तक्रार आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्याकडे केली होती. त्यांनी डॅमरेज न टाकण्याचे आश्वासन सुद्धा केले होते, मात्र जैसे थे. या मैदानाची नागरिक एकत्र येऊन मेहनत घेऊन स्व खर्चातून साफसफाई करत असतात. अशा डॅमरेजचा विळखा टाकून मैदाने नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न चालू असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळी शशिकांत जितेकर, डॉक्टर कुमार शिंदे, दिनेश जाधव आदींसह अनेक नागरिकांनी याबाबत डॅमरेज हटवण्याची मागणी व संबंधितांवर कडक कारवाई करून जनसामान्य नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी होत आहे.
तुम्ही इथे आता बघितलं आहे की जवळजवळ दोनशेच्या अधिक खेळाडू इथे खेळायला येतात सकाळी. जवळजवळ चार ते पाच टीम असतात. कोणी जॉगिंगसाठी येतं, कोणी वॉर्मअपसाठी येतं, कोणी त्याची ॲथलेटिक्सची प्रॅक्टिस करायला येतो आणि क्रिकेटचे तर जवळजवळ दोनशेच्या आसपास खेळाडू इथे येतात. पण आणि संध्याकाळी पण असतात. आणि इथे बघितलं तर तुम्ही आता कोणीतरी इथे डेब्रिस टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आमचं टोटल जे ग्राउंड आहे ना ते त्यांनी कव्हर करीत लावलेलं आहे. आणि यांचं काय प्लॅन आहे हे आम्हाला कळत नाही. इथे लोकांना खेळायला जागा नाही, कुठे ग्राउंड उरलेलं नाही आहे आणि जे ग्राउंड आहे तिथे पण डेब्रिस टाकतात. आणि आम्ही मग खेळण्यासाठी जायचं कुठे? आजकाल तुम्ही बघितलं आहे की लोकांचं फिटनेस एवढं कमी झालेलं आहे की पस्तीस वर्षाच्या लोकांना सुद्धा हार्ट अटॅक येते, कारण त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी नाही. इथे एकच ग्राउंड आहे, तिथे लोक खेळायला येतात आणि यांनी जर डेब्रिस टाकून असं केलं तर लोकांचं फिटनेस होणार कसं काय? तुम्ही खेळाडू कसे काय घडवणार? आणि हे जर कोणी केलेलं आहे, ते डेब्रिस टाकलेलं आहे, ते लवकरात लवकर उचलावं हीच आमची मागणी आहे.
आम्ही या ग्राउंडवरती गेले पंधरा वर्ष खेळतो आहे आणि खूपसे प्लेयर इकडे नॅशनल लेवलवरती पण गेलेले आहेत. पण जर का अशी जर का इन्फ्रास्ट्रक्चर जर का महानगरपालिका देत असेल तर खूप दुःखदायक बातमी म्हणजे सगळ्यांसाठीच, सगळ्या खेळाडूंसाठी. आम्हाला प्रोत्साहन मिळत नाही. पहिली गोष्ट, प्रॉपर ग्राउंड नाही आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहेत, जायचं कुठे? जिथे बघावं तिथे या ग्राउंडवरती आता डेब्रिज टाकून ठेवलेलं आहे. आम्ही जायचं कुठे खेळायला? कुठे मुलं पडली वगैरे काय काय झालं तर जीवाशी येईल सगळ्यांच्या. वर्षभर चालू आहे हे सगळं. प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी येतात, प्रत्येक वर्षी येतात बिल्डर, आपण पण डेब्रिज टाकतात आणि जातात निघून. साफ आम्ही आम्ही आमच्या खर्चाने सगळं डेब्रिज क्लिअर करतो आणि सगळं पैसे वर्गणी करून आम्ही सगळे डेब्रिज.
जरी ग्राउंड केलं आहे, मग तिकडे का टाकू शकत नाही डेब्रिज? का त्यांनी पैसे दिलेत म्हणून? आणि इकडे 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 आम्ही काही कोणी काय बोलत नाही, कोणी काय करत नाही म्हणून इकडे सगळं टाकायचं का? हे चुकीचं आहे सगळं. आम्ही आम्ही मागच्या आम्ही मागच्या इव्हन प्रशांत ठाकूर साहेबांकडे पण गेलो, त्यांना पण आम्ही तक्रार केलेली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्याच्या पुढे टाकणार नाही. इव्हन परेश ठाकूर पण साहेब होते, त्यांनी पण सांगितलं की हे तिकडे पुढे डेब्रिज टाकणार नाही, पण परत सुद्धा हे डेब्रिज परत परत येते इकडे. त्याला जबाबदार कोण आहे?